मित्रांनो, हे पाहू शकता माझ्या हातात काय आहे, तुम्ही पाहू शकत असाल व्हिडिओमध्ये. ही पहा खाली आपली शेळी चरते. ही एक औषधी वनस्पती आहे. हे पाहू शकता, हिची पानं बघ कशी येते. ही एक औषधी वनस्पती आहे मित्रांनो. हे पाहू शकता, पोटदुखीसाठी लय उपयोगी येते मित्रांनो. हे वरचा शेंडा दिसतोय ना हिचा, तो खोडायचा आणि तसंच खायचा, पोट लगेच राहून जातं. या वनस्पतीचं नाव म्हणजे नाव आहे बुरंडी. हे कुठे पण रानात भेटते मित्रांनो. खूप उपयोगी वनस्पती आणि आयुर्वेदिक पण आहे. पोटासाठी लय भारी असते मित्रांनो. पोट दुखायला लागलं ना, अवश्य एक बार खाऊन बघा, नक्कीच फरक पडणार तुम्हाला. हे अशी ओळखायची, नीट पहा मित्रांनो. खूप भारी असते ही पोटासाठी. हे कुठे अशी माळवर वरती भेटते मित्रांनो. हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.